राधे राधे मित्रांनो, आज मी बनवणार आहे वांग्याचे भरीत खूप सोप्या पद्धतीने. सगळ्यात पहिल्यांदा मी एक वांगं घेतलं, त्याला व्यवस्थित तेल लावलं. तेल लावल्यानंतर मी ते वांगं आरावरती भाजले दोन्ही साईडने. जर तुमच्यात चूल नसेल तर तुम्ही गॅसवरतीही भाजू शकता. मग ते व्यवस्थित भाजल्यानंतर मी जे वांग्याचे काळे टरपाले आहेत ते व्यवस्थित काढून घेतले, ते वांगं मॅश केलं. नंतर एक कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि बारीक चिरलेला कांदा सोनेरी रंगाचा होईतोपर्यंत भाजला. त्यानंतर मी 1.5 चमचा घरची चटणी वापरली आहे माझी, तुम्हाला हवे तशी तुम्ही कोणतीही वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं गेले मी आणि जे आपण मॅश केलं होतं वांगं ते देखील ह्याच्यात टाकलं आहे. ते व्यवस्थित चांगलं 2 ते 3 मिनटं व्यवस्थित भाजायचं आणि कोथिंबीरही टाकू शकता तुम्हाला हवी असेल तर. 5 ते 6 मिनटात ही रेसिपी तयार होते. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतं हे भरीत आणि तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.